अनेक वर्षापासूनची परंपरा जोपासत बाबरा गावात अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात तगतराव मिरवणूक काढण्यात आली होती, तर अत्यंत आनंदात ही मिरवणूक संपन्न झाली आहे.
फुलंब्री तालुक्यातील बाबरा गावात पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच पोळ्याच्या पाडव्याला तगतराव मिरवणूक काढण्याची परंपरा आहे. तर दरवर्षीप्रमाणे यावर्षीही तारू मंडळाच्या वतीने अथर्वनाथ महाराजाच्या नवसाचा तगतराव काढण्यात आला. तर पवार मंडळाच्या वतीने गोविंद बाबाच्या नवसाचा तगतराव काढण्यात आला होता. या मिरवणुकीत भक्तिगीत, भावगीत, लावणी अशा अनेक प्रकारच्या गाण्यांची मैफिल सजली होती. हा कार्यक्रम सकाळी 9 वाजेपासून सुरू करण्यात आला होता, तर सकाळी 6 वाजेला या कार्यक्रमाचा समारोप झाला. यावेळी रामदास तारू, दत्तू बोल, सोमीनाथ तारू, रत्नाकर तारू, सतीश तारू, संतोष पवार, विष्णू पवार, कारभारी पवार, ज्ञानेश्वर घोडके आदीसह परिसरातील पुरुष व महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.